आपण वेगवेगळं आणि विविध प्रकारचं अन्न का खातो? आपण नेहमीच आपल्या आवडीचंच अन्न का नाही जेवू शकत? पाणी हेही अन्न आहे, मग आपण फक्त पाणी पिऊनच जगू शकतो का? चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये शोधूया. आपल्याला माहिती आहे की अन्न हे आपल्या शरीराच्या वाढीसाठी, स्नायू तयार करण्यासाठी आणि बळकट करण्यासाठी, खेळणं आणि शिकणं यांच्यासारख्या शारीरिक क्रियांसाठी ऊर्जा देण्यासाठी मदत करतं. त्याचप्रमाणे अन्न हे आपल्या शरीराची देखभाल करतं, कुठे काही दुखलं खुपलं तर ते दुरुस्त करतं. आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या गरजा असतात आणि या वेगवेगळ्या गरजा अन्नातील वेगवेगळ्या घटकांपासून पूर्ण होतात. काही घटक शरीराच्या वाढीस मदत करतात, काही घटक शरीराला ऊर्जा देतात, तसंच काही घटक शरीराची दुरुस्ती आणि देखभाल करतात आणि काही स्नायू तयार करण्यासाठी मदत करतात. या अन्नातील विशेष घटकांना पोषक तत्व किंवा nutrients म्हणतात. तर मग पोषक तत्व म्हणजे काय? पोषक तत्व ही अन्नातील विशेष घटक आहेत जी शरीराच्या वाढीसाठी, आपल्या दैनंदिन कामांना लागणाऱ्या ऊर्जेसाठी, शरीर दुरुस्त करण्यासाठी आणि शरीराची देखभाल करण्यासाठी आणि स्नायू बळकट करण्यासाठी जबाबदार असतात. तर आता आपण पोषक तत्वांबद्दल अजून जाणून घेऊया. carbodak किंवा carbohydrates हे एक प्रकारचं पोषक तत्व आहे. prathina किंवा protein हे अजून एक प्रकारचं पोषक तत्व आहे. मग आहे snigdha padartha किंवा fats, मग आहेत jiwansatwa म्हणजे vitamins आणि khanij म्हणजे minerals हे पाचवं पोषक तत्व आहे. आता carbodak, prathina आणि snigdha padartha हे तीन पोषक तत्व आपल्या शरीराला मोठ्या प्रमाणात लागतात, म्हणून त्यांना मॅक्रो पोषक तत्व किंवा मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणतात. इथे मॅक्रो म्हणजे मोठं. तसंच jiwansatwa आणि khanij आपल्या शरीराला कमी प्रमाणात लागतात, म्हणून त्यांना मायक्रो पोषक तत्व किंवा मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणतात. इथे मायक्रो म्हणजे लहान किंवा कमी. आता पहा, carbodak, prathina, snigdha padartha, jiwansatwa आणि khanij ही सगळे पोषक तत्व आपल्याला अन्नातून मिळतात, पण काही अन्नांमध्ये काही विशिष्ट पोषक तत्व जास्त प्रमाणात आढळतात. उदाहरणार्थ भात किंवा तांदूळ. तांदळात मोठ्या प्रमाणात carbodak असतात, म्हणून तांदूळ किंवा तशासारखं कुठलंही अन्न ज्यात carbodak जास्त प्रमाणात असतात त्याला कार्बोदकयुक्त अन्न असं म्हणतात. त्याचप्रमाणे प्रथिनाचं मुख्य स्रोत असतं डाळी, म्हणून मग सगळ्या प्रकारच्या डाळींना प्रथिनयुक्त अन्न असं म्हणतात. मग आहेत snigdha padartha. snigdha padartha हे मोठ्या प्रमाणात तेलातून मिळतात, म्हणून तेलाला स्निग्ध पदार्थयुक्त अन्न म्हणतात.
फळांमध्ये जीवनसत्वे असतात. वेगवेगळ्या फळांमध्ये वेगवेगळी जीवनसत्वे आढळतात, म्हणून फळांना जीवनसत्वयुक्त अन्न सुद्धा म्हणतात. आणि शेवटी आपण दररोज जे मीठ वापरतो ते खनिजांचा मोठा स्रोत आहे, म्हणून मिठाला खनिजयुक्त अन्न म्हणतात. आपण इथे तांदूळ, डाळ, तेल, फळं आणि मीठ यांना त्यांच्यामध्ये असलेल्या पोषक तत्वांच्या आधारावर वर्गीकृत केलेलं आहे, जसं की कार्बोदकयुक्त अन्न, प्रथिनयुक्त अन्न, स्निग्ध पदार्थयुक्त अन्न, जीवनसत्वयुक्त अन्न आणि खनिजयुक्त अन्न. यापूर्वी आपण अन्नाचं वर्गीकरण त्यांच्या स्रोतावर आधारित पाहिलं होतं, जसं की अन्न प्राण्यांपासून आलं आहे की वनस्पतींपासून आलेलं आहे किंवा इतर कुठल्या स्रोतातून मिळवलेलं आहे. पण इथे आपण अन्नाचं वर्गीकरण पोषक तत्वांच्या आधारावर केलं आहे. मग या व्हिडिओमध्ये आपण पोषक तत्वांबद्दल काय काय शिकलो? पोषक तत्व म्हणजे अन्नातील असे विशेष घटक जे आपल्या शरीराला वाढण्यासाठी, ऊर्जा देण्यासाठी, स्नायू बळकट करण्यासाठी, शरीराच्या दुरुस्तीसाठी आणि देखभालीसाठी मदत करतात. आपण पाच महत्त्वाचे पोषक तत्व पाहिलेत. कार्बोदके म्हणजे carbohydrates, prathina म्हणजे प्रोटीन्स, snigdha padartha म्हणजे fats, jiwansatwa म्हणजे vitamins आणि khanij म्हणजे minerals. त्यानंतर आपण अन्नपदार्थांचं वर्गीकरण केलं त्या अन्नपदार्थामध्ये असलेल्या पोषक तत्वांच्या आधारावर. कार्बोदकयुक्त अन्न, प्रथिनयुक्त अन्न, स्निग्ध पदार्थयुक्त अन्न, जीवनसत्वयुक्त अन्न आणि खनिजयुक्त अन्न अशा प्रकारे वर्गीकरण केलं. मग आता तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलंच असेल की आपल्याला आपल्या आहारात वेगवेगळ्या प्रकारचं अन्न असणं हे का महत्त्वाचं आहे. आपण फक्त भात खाऊन नाही जगू शकत किंवा फक्त फळं आवडतात म्हणून फक्त फळंच खाऊन नाही जगू शकत. फक्त पाणीही पुरेसं नाही आहे, कारण कुठलाही एकच पदार्थ जर आपण खूप खाल्ला तर तो आपल्या शरीराच्या पोषण गरजा पूर्ण करू शकत नाही. म्हणून संपूर्ण आणि संतुलित आहार सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे.